CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेरच्या तान्हा पोळ्यात बक्षिसांची लूट. सावनेर येथील वार्ड क्रमांक आठ खेडेकर लेआउट मध्ये आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक तान्हापोळा मंडळातर्फे तान्हापोळा दोन हजार चोवीस चे आयोजन करून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी तान्हा पोळ्याचे मंडळाचे अठरावे वर्ष होते. कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्स्फूर्त प्रयत्नांमुळे, प्रतिसादामुळे परिसरातील सर्व बालमित्र मंडळांनी आपापल्या सजवलेल्या दीडशे ते दोनशेच्या आसपास नंदी बैलांसोबत सर्व बालमित्रांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी मंडळाच्या वतीने सर्व नंदींचे पूजन माननीय श्री रोशन बलकी व सौ बलकी व माननीय श्री सुनीलजी पिसे व सौ पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य पूजन माननीय तळखंडे काकाजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व बालगोपाळांना खाऊ, प्रसाद व भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. अनुक्रमे सर्वश्री ललित सावणकर, रोशन बलकी, वसंतराव तळखंडे, सचिन करोले, निखिल भुडके, विनोद चवाळे, कुणाल दहाट, चंद्रकांत तळखंडे व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तान्हा पोळ्याच्या कार्यक्रमाची सांगता श्री सचिन कोरोले यांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री कुणाल डहाट, अमित गिडकर, सूरज तळखंडे, आयुष खोटे, मंदार नरड, कौस्तुभ भावेश, ईशांत पिसे आदींनी खूप परिश्रम घेतले. कार्यक्रमात प्रामुख्याने श्री अशोकराव गायधने, सुधाकरराव मोहतकर, पराते बाबूजी, उमेशजी काळे साहेब, नथुजी नरड, भोळे साहेब, अशोकरावजी करोले, देवीदासजी मेश्राम, संजयजी डाखोळे, शंकररावजी गुजर, बळीरामजी थोटे, ज्ञानदेवजी नरड, सुनीलजी पिसे, यशवंतराव भुडके व इतर सर्व सभासद, महिला वर्ग व परिसरातील सर्व मंडळींची उपस्थिती होती. कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.